Periods येण्याच्या आधी पोट फुगलेलं दिसणं, एक दोन किलो वजन वाढणं किंवा कपडे जे आहेत ते खूप घट्ट वाटायला लागतात. तर हे वजन वाढल्यामुळे होतं का? तर नाही. तर हे होतं शरीरामध्ये झालेल्या हॉर्मोन्सच्या बदलांमुळे, जे नैसर्गिक आहे. सो बघा, महिन्याभरात महिलांचं शरीर जे आहे ते प्रेग्नन्सीसाठी तयार होत असतं. सो ओव्ह्युलेशन नंतर एक हॉर्मोन महिलांच्या शरीरामध्ये वाढतो आणि तो हॉर्मोन म्हणजे प्रोजेस्टेरॉन. प्रोजेस्टेरॉनची लेवल जेव्हा वाढते तेव्हा गर्भाशयाच्या आतमध्ये एक एंडोमेट्रियमची एक्स्ट्रा लेअर बनायला लागते, म्हणजे एंडोमेट्रियमचा थिकनेस वाढायला लागतो, म्हणूनच गर्भाशयाची साईज वाढते. त्यानंतर फ्लुइड रिटेन्शन म्हणजे शरीरामध्ये पाणी साचायला लागतं आणि म्हणूनच वजन वाढल्यासारखं वाटतं किंवा पोट फुगलेलं असं वाटतं. पण जेव्हा प्रेग्नन्सी नसते तेव्हा जी गर्भाशयामध्ये बनलेली लेअर आहे ती बॉडी बाहेर टाकते, ज्याला आपण Periods असं म्हणतो. तर एवढे सगळे चेंजेस महिलांच्या शरीरामध्ये होत असतात आणि या हॉर्मोनल बदलांमुळे mood swings, चिडचिडपणा किंवा थकवा जाणवणं, रडायला येणं, इमोशनल सेन्सिटिव्हिटी वाढते. तर हे जे काही तुम्ही वागता तो काही एक ड्रामा नाहीये, हे नॅचरल आहे, ही बायोलॉजी आहे. त्यामुळे महिलांना पिरियड्सच्या वेळेला टोमणे देणं, ब्लेम करणं किंवा तू ओव्हर रिॲक्ट करते असं सांगणं बंद करा. त्यांना समजून घेणं, emotional support आणि थोडी शांतता ह्याची गरज असते. हा व्हिडिओ जो आहे तो सर्वांसोबत, स्पेशली घरातल्या पुरुषांसोबत नक्की शेअर करा.